तर मित्रांनो, आता आम्ही आहे गावामध्ये आणि आज आम्ही चाललो आहे विहिरीवरती आंघोळ धुवायला. आणि तुम्ही बिल्डर बघू शकता विवेक, आणि त्यासोबत त्याचे दोन भाऊ त्याने घेतलेत आंघोळीला विहिरीसाठी.
तिसरा पण येणार आहे.
तिसरा पण येणार आहे. आणि तिकडे सूरज आणि दक्ष पण आलेलं आहे. तर आज आम्ही चाललो आहे विहिरीवरती आंघोळ धुवायला, तुम्ही बघू शकता घरी. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे विहिरीकडे. तर आपली खाजगीच विहीर आहे सूरज भाऊंची. तर तिथं आज आम्ही पवायला चाललो आहे. बघू शकता तुम्ही, आता आम्ही गावातून बाहेर पडतोय आणि चाललोय विहिरीकडे. तर आता आम्ही आलो विहिरीच्या जवळ आणि बघू शकता आम्हाला मुस्ताक भाई पण भेटलेला आहे. आणि मुस्ताक भाईसोबत आमचं शेट पण आहे, धनु शेट पण आहे तिथे. बघू शकता तुम्ही धनु शेटला. आणि आता इथे वडापाव खायची इच्छा झाली वाटतं सूरजची. तर आता आम्ही वडापाव इथे ऑर्डर दिलेली आहे आणि आता हे भजे काढत आहेत. तर मित्रांनो, आता आम्ही पायवाटीने चाललो आहे विहिरीकडे. दिस आमची विहीर इथे बघा, तुम्ही बघू शकता इकडे सूरजच्या मालकीची विहीर आहे इथं. हे बघा, तुम्ही बघू शकता विहीर. आणि आज मेंबर कमी आहेत आमचे, तरी आम्ही आज आनंद घेणार पाहुण्याचा. छोटा डॉन काकाचा वस्ताद चैतन्य ढाकवल लय खुश झालाय तो, त्याला आज आणलाय आम्ही विहिरीवर. पण संध्याकाळी घरी गेल्यावर बाबाचा मार खाणार आहे 100%. लोकेशन बघू शकता तुम्ही, महानगर गॅस, त्याच्याच पाठीमागच्या बाजूला आमची विहीर आहे आणि तिथंच आम्ही चाललोय पोहायला.
पोस्ट कोसळणे, तालुका कर्जत, जिल्हा रायगड, राज्य महाराष्ट्र, देश इंडिया,
मुक्काम पोस्ट कोशन आहे, तालुका कर्जत, जिल्हा रायगड, राज्य महाराष्ट्र आणि देश भारत.
भारत, खंड आशिया.
मागचा व्ह्यू पण बघू शकता तुम्ही, सुंदर असा आमच्या गावाचा नजारा. त्याने आताच झाडाची लागवण केली आंब्यांची. टोटल 30 आंबे लावलेत त्याने. लवकरच त्या आंब्यांना आंबा येवो आणि आम्हाला खायला भेटो. आणि फायनली आम्ही विहिरीजवळ पोचलोय आणि पाणी मला कमी वाटतोय. बघू शकता तुम्ही, पाणी भरपूर पाणी आहे. लांबून कमी वाटत होता पण आता आपल्याला भरपूर दिसतोय. पब्लिक बघू आपली तयारी चालू आहे आता.
बघू शकता तुम्ही, रेडी झालेले आहेत पोरा पावाला. अजून एक मेंबर आमचा तिकडून येतोय, प्रज्वल. आणि आता ओम नमः शिवाय. आणि पाणी एकदम चकाचक आहे. आता दुसरा मेंबर पायऱ्यांवरशी उतरून येतोय. डायरेक्ट गेला तो रशीपाशीच, पोहता येत नाही ना. तर मित्रांनो, आता आपली बारी उडी मारायची.
टाकूडी. हा येतोय कर्जतला गावात कोण सांग्या.
तर अजून एक मेंबर आलेला आपला ऋतिक,
पडशील.
कोशाने गावचा फेमस पावणारा गडी येतो. दोन वेळा तरी या विहिरीत बुडला होता तो, पण तरी एक नंबर पावणारा गडी येतो.
उडला का रे? पाणी उडला.
बघू शकता तुम्ही प्रोत्साहन कसा देतोय पोरांना.
लाटा आल्या बघ.
जा, काय नाही, मी आहे.
लाटा मारल्या बघ.
काय नाही.
आहे मी बघताना.
मोबाईल मोबाईल नाही ना?
नाही.
नको का तू?
अरे मला का मी झोपत ना उठून आलोय, झोपलेलो मी. बाई पण आला असतं रे.
लवकर ये लवड्या.
तुला आकावर वाचणार तरी घातलं. म्हणून बोललो, मला असं वाटलं.
संदेश टोंबरेचा फोन आलाय.
चला.
पाहिजे होता. पुढं पुढं पडले असते ना तर.
अजून 3 मेंबर आलेले आहेत आपले. एक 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 करून असा भरपूर पोरा गोळा झालेले आहेत. सिद्धू भाई आणि मनोज.
अरे डायरेक्ट अशी उडी मारता नाही तुझी.
बघा आंघोळीची हौस एवढी आहे का तिकडूनच तयार होऊन आलाय तो.
चड्डी पण दिसते याची.
बघा याला किती आनंद झालाय, त्याची चड्डी दिसते तर.
नंतर बघ ना, बघत त्याला चड्डी पकडू येतो, चड्डी पकडू.
नाही नाही नाही.
अरे समुद्र, मला समुद्र लागतो, मला मी समुद्रात पोहतो, मी समुद्रात पोहतो, इथं मला जमत नाही एवढं खोल पाणी. वन साइड पोहतोय आता असं सरळ ठेवून उडी मारत.
स्टार्टिंगला 1-2 जण होते, पण आता बघू शकतो तुम्ही किती जण झालेले आहेत आंघोळ करायला. बघा तुम्ही आता इकडं आमच्या खाण्याची सोय केलेली आहे. आमचे शेठ धनु शेठ आणि त्याच्या पाठीमागे आमचे फिटर मेकॅनिक मुस्ताक शेठ.
त्याला इग्नोर करा.
बघा त्यांच्या तोंडाने तो सांगतो भिकार चोट येतो. बघा तुम्ही आमचा कार्यक्रम कसा केलेला आहे पद्धतशीर.
हे पाणी आहे.
थंडा
बाबा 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 लय मोठी सोय केले.
भजी, भजी पाव
वडापाव टाकील.
दोन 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 पाव टाकून घ्या.
आणि बिसलेरी अशी सोय केलेली आहे आमची. धन्यवाद मुस्ताक भाई, धन्यवाद धनु शेठ, आमचे दादा धनु दादा, त्यांनी आज आमची सोय केलेली आहे सगळी खायची. आणि बघू शकता तुम्ही कशी तुटून पडल्यात.
दोन दोनच भजी घ्या रे.
प्लॅन झाला आंघोली करायचा तो सर्व संदेशने केलेला आहे आजचा प्लॅन. तो लेट आला पण सगळा प्लॅन त्याचा होता आज संदेशचा. संदेश मुलं आज आम्हाला पवायला भेटला इथे. बघू शकता त्याची उडी आता. संदेश बघ दाखव तुझी एक उडी आम्हाला कशी येते.
भाई दोन दोन कुठे घेऊन चाललाय तू?
बाबा थांब लागतोय.
ए मारचल लवकर तुझी उडी बघासाठी आम्ही तात्पुरते इथं.
काय नाही राहिला पाव भजी बाईकडे बघ. कारलं दोन्ही काय नाही राहिला.
लय मागणी संदेशला, संदेशची व्हिडिओ कॉलसाठी मुस्ताक पण बघा तुम्ही तयारी करतोय. हे बघ सूरज माझ्या हातात येत. ए सूरज जसा का पाण्यात बेडूक पाडला.
नको खातूच.
पब्लिक बघू शकता तुम्ही आता किती तयार झालेले आपल्याकडं.
काय तरंगणार पाणी येतात.
बघा बघा, प्रोत्साहन कसं देते पोरांना तुम्ही.
ए, या, मी काढेल तुम्हाला.
घ्या प्रोत्साहन, बघा कसं आहे. जा.
आणि मेलो तर लोकांच्या घरी काढून देईल या.
बघा, इकडं पण यांची उत्सुकता झाली आहे आंघोलीची. कधी कोण बोलतोय तुम्ही आंघोलीला उतरा, ते बघतात ते. आता संदेशने सांगितलं त्यांना मी आहे, तर ते आता तयारी करणार आहेत आंघोलीची. तयारी झालेली आहे, त्याला होकार दिलेला आहे.
तू आहे तुला जा. ए, इकडं. ए, ए, टाक, ए, इकडून टाक, ए, बाबा, इकडून टाक ना बाबा.
येतो.
पाहिजे तिकडे. अरे आहे तुला काय पाहावं लागणार आहे? जाऊ दे, पाहू दे, पाहू दे ना. पाहू द्या. लागेल आणायला. तो मला समुद्र माहिती ना तुला? एवढं जॅकेट आहे अंगात धंदा. तू सध्या पाय नाही टाकत. अरे कसं पाय टाकते? जॅकेट घातलाय तू भावाचा. सांग मला, कसं पाय टाकते तू?
कोण रे?
माझं पाय टेकत. अरे पाय कसं टेकते? तुला जॅकेट दिलंय.
काढ कपडे, घरी जाणार तर.
हा शाबास.
एका रट्ट्याचाच आला, टाइमच ना लावला त्याने.
बारीक लांब आहे. चला द्या.
तुझ्यापेक्षा भारी होता तो. नाही तर तू धरला म्हणून राहिला तो निघला.
सगळी कुठं गुंडलतात थांब कुठं.
ए, पाय काढ, हात काढ.
पुढची धोत उमले नुसती.
श्रेयदा काढू का?
नाही तेवढाच आहे.
या भीतर बाराची भीती वाटते. पकड रुपतो, बाकी काय नाही. किती वाजलं रे उद्या? किती वाजला उद्या? मजा कर तू. भूत पण बनवून त्याला काय झालं?
लगेच वरती वळून घे.
शाळेला दक्षला का भिजलंय बघ उडीने. आईचे गाव.
अशा प्रकारे आता आमच्या आंघोळ्या करून झालेल्या आहेत आणि आता आम्ही घरी चाललेलो आहे. तर भेटू आपण आता नवीन व्हिडिओमध्ये.